हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवते एक नवीन रेसिपी, ती म्हणजे भोपळ्याची भजी. तर चला माझ्यासोबत किचनमध्ये. भोपळा मी ह्या प्रकारे कापून घेतले, इथं बेसन घेतले. बेसनमध्ये जास्त काय टाकायचं नाही, थोडीशी हळद पावडर, मिरची पावडर, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाणी टाकून घेऊ, थोडं थोडं मिक्स करून घेऊ. बेसन झालं तयार आपला. आता तेल गरम करायला ठेवू. इथं तेल गरम झालं आहे, आपण घेऊ आता भजी तळून. तुम्ही पण एकदा ट्राय करा घरी, खूप छान लागतात. आपले भजी झालेले आहेत, काढून घेऊ. हे बघा किती मस्त दिसतंय ना. बाकीचे पण असे तळून घेऊ.
पिऊ, ए पिऊ, ए बेटा, ए मोबाईलमध्ये काय घुसले हो? मी काय बनवले? भोपळाचे भजी.
जे आवडत नाही तेच.
खाऊन तरी बघ कसं बनवले, म्हणशील परत बनव मावशी. आमच्या पिऊचे बोर्ड पेपर येतो काही आणि मोबाईल चालवते. असं झालंय खरंच का? पिऊ पण बस, आयू पण बसलाय खायला. कसं झालं बेटा? मस्त ते माहिती. तर आयू आणि पिऊला भोपळ्याची भजी जाम आवडली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.